लेकिन एक सेकंड.
रुको जरा, सबर करो.
पाकिटातले पैसे घेतले का नाही तो?
अहो पप्पा, आता दिवाळी यायला लागली नाही का, म्हणून मम्मी पार्लरला जायसाठी पैसे घेतली.
सारखं ते तोंडावरच खर्च करते. मला माहिती आहे तूच पैसे घेतला असत्यान. काल कामावरनं येताना ना एक प्रोडक्ट आणलाय, ते तुला देतो, म्हणजे ते तोंडाचा ना कायमचा खटकाच मीटर. हा.
रुको जरा, सबर करो.
हे बघ, सारखं ते अप्पर लिप्सवर खर्च करते ना, ही अर्बन योगचं ब्राझिलियन फेस वॅक्स ही एकदा वापर. काय नाही, गरम करायचं आणि गरम केलं की जिथं जिथं आहे ना तिथं लावायचं आणि असं करायचं, कायमचं जाळामुळा सकट निघतंय. सारखं उगं खर्च करते तर.
हा काय, मग थांबा, लगेच ह्याचा रिझल्ट बघते.
तर ताईंनो, हे प्रोडक्ट ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर पण अवेलेबल आहे. हे गरम केल्यानंतर काय करायचं ताईंनो, जिथं जिथं आपली केस आहेत तिथे तिथे हे नॉर्मली लावायचं आणि अप्पर लिपला पण लावून घ्या. नंतर कसं काढायचं सांगतो. थोडंसं ओढायचं, नाहीतर थोडासा जास्त हिसका द्यायचा, नॉर्मली लगेच निघून जात आहे आरामात. आणि नंतर काय तुम्हाला सांगतो, हे काढल्याच्या नंतर ह्याला लगेच बघा केस चिटकलेले दिसत आहेत, एकदम ग्लो होतो चेहरा.
रुको जरा.
होय हो, मी कशी दिसते? तुम्ही ते आणलं नाही का ब्राझिलियन फेस वॅक्स, ती लावले, मी छान दिसते ना?
आयला लय चिकना दिसायला लागला बघ तुझा चेहरा, एकदम ग्लो, मस्त.
मम्मी, एकच नंबर दिसायली तू.
बरं, तू आता एवढं नटून ठटून पर्स घेऊन कुठे चालली?
आत्ता वय मी चालले दिवाळीच्या शॉपिंगला, मस्तपैकी साड्याही खरेदी करायला.
अरे देवा, हिला ब्युटी पार्लर पासून वाचवली आणि आता ही दिवाळीच्या शॉपिंगला चालली. काय रुपये ठेवू नको तू माझ्या खिशात.
अग मम्मी, तुझ्या तोंडाला ग्लो आला, तुझे गाल मऊ मऊ दिसायले, पण काळा चेहरा दिसतय.